सध्या पुण्यातील पार्थ पवार यांच्या जागेच्या व्यवहाराचे प्रकरण ताजे असतानाच आता पिंपरी चिंचवडमधून शासनाच्या जागेचा तब्बल तेहतीस कोटी रुपयांना व्यवहार झाल्याचा समोर आला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील ताथवडे परिसरातील पशुसंवर्धन विभागाची पंधरा एकर शासकीय जमीन हेरंब पंढरीनाथ गुपचूप यांच्या वारसदारांनी तेहतीस कोटी रुपयाला कपिल छोटम फकीर आणि सय्यद फैयाज मीर अजमुद्दीन या व्यक्तींना विकली. पशुसंवर्धन विभागाची कोणतीही एन ओ सी न घेता पशुसंवर्धन विभागाची पंधरा एकर शासकीय जमीन हेरंब गुपचूप यांच्या वारसदारांनी विकली आहे. पशुसंवर्धन विभागाच्या परवानगीशिवाय या जागेची विक्री करण्यात येऊ नये असा शेरा असताना देखील हेरंब गुपचूप यांच्या कुटुंबियांनी ही जमीन परस्पर विकल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाचे ताथवडे येथील फार्म मॅनेजर अमोल आहेर यांनी दिली आहे. आता या प्रकरणात संबंधित दोषीवर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांकडे अर्ज देण्यात आला आहे. या प्रकरणात लवकरच पोलीस हेरंब गुपचूपचे जवळपास बावीस वारस आणि कपिल छोटम फकीर आणि सय्यद फैयाज मीर अझीमुद्दीन यांच्या विरोधात गुन्हा दाखल करू शकतात, अशी माहिती अमोल आहेर यांनी दिली आहे.
मुळात ही जी जागा आहे सर्वे नंबर वीस ही शासकीय पशुपैदास प्रक्षेत्र ताथवडे यांच्या अखत्यारीत आहे. जवळपास पंचेचाळीस शेहेचाळीसपासून या जमिनीवर आपला शासकीय पशुसंवर्धन विभाग यांचा ताबा आहे. तर या जागेवर जे व्यवहार जो झाला आहे तो साधारणतः माझ्या मते जानेवारी पंचवीसमध्ये झाला आहे. तर हा व्यवहार करताना जो विक्रेदार आहेत तर हेरंब पंढरीनाथ गुपचूप यांची जी वारसदार आहेत ते एक ते बत्तीस म्हणून आपण गैरअर्जदार म्हणून जे आहेत त्यांच्याविरोधात आपण फिर्याद दाखल केली आहे. तर हे गैरअर्जदार जे आहेत एक ते बत्तीस बावीस त्यांनी फैया सय्यद फैयाज आणि कफील फकीर या दोघांना तिची जमिनीची विक्री केलेली आहे. तर
अ, सर, किती कोटी रुपयाला ही विक्री करण्यात आली आणि आपल्याला हा व्यवहार कसं समजला? हे व्यवहार करत असताना त्यांनी अ, आपल्या खात्याची काही एनओसी वगैरे घेतली होती का?
नाही, ॲक्च्युली कसं आहे, सातबारावर एक जो फेरफार पडला होता ऑक्टोबर तेवीसमध्ये, त्या फेरफारनुसार मान्य पशुसंवर्धन मान्य आयुक्त पशुसंवर्धन यांचा ताबा असे, शासनाच्या पूर्वपरवानगीशिवाय खरेदी विक्रीस बंदी असा शेरा त्याच्यावर टाकण्यात आला होता महसूल विभागामार्फत. तदनंतर देखील ह्या जमिनीचा जो व्यवहार झाला आहे तर तो <clears throat> व्यवहार हवेली सतरा येथे झाला आहे आणि याबाबत कोणत्याही प्रकारची शासनाची पूर्वपरवानगी नव्हती, कोणत्याही प्रकारचा शासनाची तसा पत्रव्यवहार करण्यात आला नव्हता आणि शासनाच्या परवानगी विना हा व्यवहार करण्यात आलेला आहे.
अ, सर, मुळात आपल्याला हे कसं कसं समजलं की ह्या जागेची खरेदी विक्री झालेली आहे, मुळात शासकीय जागा आहे, आपल्याला कसं समजलं आणि त्या अनुषंगाने आपण आता अ, पुण्याचे विभागीय आयुक्त असतील किंवा पोलिसांकडे काही तक्रार केली आहे?
हो, ॲक्च्युली कसं आहे, याबाबत एक रिट पिटिशन फाईल झाली होती. जे शास जे वारसदार आहेत, जे आपण याच्यामध्ये आरोपी म्हणून त्यांच्याविरुद्ध तक्रार फिर्याद दाखल केली आहे पोलीस स्टेशनला, तर त्यांनी रिट पिटिशन दाखल केली होती उच्च न्यायालयात. तर उच्च न्यायालयाने आदेश दिले होते का तहसीलदार यांनी याचिकाकर्त्यांची बाजू ऐकून त्यानुसार त्यानंतर आदेश द्यावेत. आणि तहसीलदारांनी जे फेरफार संबंधी जे आदेश होते का शासनाच्या परवानगीशिवाय खरेदी विक्रीस बंदी, हा शेरा कायम ठेवला. त्याच्यानंतर त्यांनी अपील केलं उपविभागीय अधिकारी मावळ यांच्याकडे, तर त्यांच्याकडे सुनावणी चालू होती आपली. तर पंचवीस सप्टेंबरची जी सुनावणी होती त्यावेळेस मला हे लक्षात आलं का अशा प्रकारची दस्त नोंदणी झाली आहे सहाशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस आणि सदरची दस्त नोंदणी ही हवेली सतराला झालेली आहे. तर त्या अनुषंगाने तात्काळ माननीय आयुक्त पशुसंवर्धन देवरे साहेब यांच्याशी आपण यांच्याशी आम्ही संपर्क साधला. नंतर मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शीतलकुमार मुकणे यांच्या निर्देशानुसार आपण तात्काळ त्याबाबतची तक्रार दापोडी पोलीस स्टेशन येथे दाखल केली. त्यानंतर नोंदणी महानिरीक्षक पुणे शहर पुणे यांच्याशी देखील आपण सदरची जो व्यवहार झाला बेकायदेशीर तो रद्द करण्यासाठी देखील आपण पत्रव्यवहार कर केलेला आहे.
पण सर, आतमध्ये येण्यासाठी
सर, किती कोटीला हा व्यवहार झाला त्याविषयी काही माहिती मिळू शकेल का? जे अं, हेरंब गुपचूप याच्या कुटुंबियांनी अं, फैयाज आणि स- क- कपिलची यांच्याशी किती मध्ये हा कोटीमध्ये हा व्यवहार केला?
हम्म. साधारणतः दस्तची जर आपण पाहणी केली तर त्याच्यामध्ये एक तेहतीस कोटीचा हा व्यवहार झालेला दिसून येतोय.
आणि मुळात जागेची प्रत्यक्ष किंमत किती आहे त्याविषयी आपल्याला काही माहिती आहे का?
नाही, आपल्यालाही नक्की सांगता येणार नाही, कारण या अगोदर देखील भूमी अभिलेखांचं जे पत्र होतं त्यांनी मूल्यांकन करण्याबाबत पत्रव्यवहार केला होता. तर भूमी अभिलेख यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की सदरची जागा ही प्रकल्पासाठी संपादित केली असल्यामुळे सदर जागेचे मूल्यांकन करता येणार नाही.
भूमी अभिलेखकडे याची नोंद होती की ही जागा सदरच्या प्रकल्पासाठी आहे, तरी देखील म्हणजे कशी काय नोंदणी झाली त्याविषयी आपल्याला काय वाटते?
नाही नाही याबाबत मला तरी सांगता नाही, कारण भूमी अभिलेख आठ यांनी तर त्या प्रकारचं पत्र दिलेलं ते आपल्याकडे देखील आहे. तर असं
साहेब, आत आतमध्ये येण्यासाठी कोणालाही अं, बंदी आहे, परंतु असं असताना देखील जागा न पाहता हा व्यवहार कसा काय अं, झाला असा?
हो, हे देखील कारण हा बायोसिक्युरिटी झोन आहे, त्याच्यामुळं आमच्या इथून रेस्ट्रिक्टेड ॲक्सेस आहे, फक्त एक गेट आहे. तर अशा प्रकारची आम्हाला माहिती देखील झाली नाहीत आणि कोणी त्या प्रकारे कोणी पाहणी करायला आलं नाही, तर परत हा व्यवहार झालेला दिसून येतो आहे. त्याच्यामुळे आणि जागासुद्धा तिन्ही बाजूनी सराउंडेड बाय अदर लँड आहेत, आमची भरपूर जमीन आहेत आणि दक्षिण उत्तरेला नदी आहे, त्याच्यामुळे त्याला ॲक्सेसच नाही त्या जागेला, तरी देखील हा व्यवहार झालेला दिसून येतो आहे.